नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 म्हणजे मोस्ट अवेटेड जी राज्यसेवेची जाहिरात होती 2024ची, तर ती नुकतीच डिक्लेअर झालेली आहे, ती जाहिरात आलेली आहे. एकूण त्याच्यामध्ये 274 पदं आहेत. त्याच्यामध्ये राज्यसेवेची 205 पदं आहेत, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा म्हणजे इंजिनिअरिंगची 26 पदं आहेत आणि वनसेवा म्हणजे फॉरेस्टची 43 पदं आहेत. अशी एकूण 274 पदांची ही ॲड आलेली आहे. एक्झाम तुम्हाला माहितीच आहे, अगोदर टेंटेटिव्ह डेट आलेलीच आहे. 28 एप्रिल 2024 रोजी महाराष्ट्रातल्या सर्व जिल्हा केंद्रावरती ही एक्झाम होणार आहे. जरा डिटेलमध्ये थोडं विस्तृतपणे ही जाहिरात आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. ही सदर जाहिरात तुम्हाला आयोगाच्या टेलिग्राम चॅनलवरती आणि VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा अवेलेबल आहे. आता अर्ज सादर करण्याचा दिनांक बघा, 5 जानेवारीपासून सुरुवात होते. 5 जानेवारी ते 25 जानेवारी असे 20 दिवस आपल्याला अर्ज करता येणार आहे. आणि जर का तुम्ही चलननी काय करणार असाल, पेमेंट करणार असाल तर चलननी पेमेंट करण्याची अंतिम तारीख ही 29 जानेवारी 2024 ही आहे किंवा असणार आहे. समज में आया? तर एवढं सगळं त्याच्याबद्दलचं डिटेल आहे. याशिवाय त्यांनी मुख्य परीक्षेची डेटसुद्धा दिलेली आहे. बघा, एप्रिलनंतर डायरेक्ट डिसेंबरमध्ये जवळजवळ 7 ते 8 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. राज्यसेवेची मुख्य परीक्षा 14 ते 16 डिसेंबर 2024, इंजिनिअरिंगची मुख्य परीक्षा 23 नोव्हेंबर 2024 आणि वनसेवेची मुख्य परीक्षा 28 ते 31 डिसेंबर 2024 अशा पिरियडमध्ये होणार आहे. आलं लक्षात? आणि आयोगाने नेहमीप्रमाणे सांगितले की या पदसंख्येत ही 274 जागांची याड आहे, तर या जागेत बदल होऊ शकतो, आरक्षण बदलू शकतं वगैरे वगैरे वगैरे, या गोष्टी आयोगाने ऑलरेडी नेहमीप्रमाणे सांगितलेल्या आहेत. बाकीचा हा काय फपट पसारा तुम्हाला माहितीच आहे. फॉर्म कसा भरायचा, caste certificate, non criminal, EWS, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला इथं लक्षात, खेळाडूंचं आरक्षण काय आहे ते सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, दिव्यांग आरक्षण काय आहे इथं दिलेलं आहे. काही बाकीचं काही एवढं महत्त्वाचं नाही आहे. ओके, हे वय वगैरे दिलेलं आहे, हे बघून घ्या. एकदा आपण थोड्या जागा बघूया, म्हणजे ती जाहिरात आपल्याला पूर्ण जाहिरात तुम्हाला समजल्याचं आहे. क्रायटेरिया वगैरे सगळ्यांना माहीत आहे. जर का तुम्ही फॉरेस्टला फॉर्म भरणार असाल तर छाती, उंची, वजन, वय हे सगळं इथं दिलेलं आहे, ते तुम्ही पाहून घ्या डिटेलमध्ये. एकदा जागा सांगू आणि मग आपण ते डॉक्युमेंट कोणते कोणते लागतात. अनाथ असाल तर अनाथ सर्टिफिकेट, खेळाडू असाल तर खेळाडू सर्टिफिकेट, दिव्यांग असाल तर दिव्यांग सर्टिफिकेट, माजी सैनिक असाल तर माजी सैनिक सर्टिफिकेट, हे सगळे सर्टिफिकेट तुमच्याकडे ओरिजिनल पाहिजे. तर डुप्लिकेट असेल तर जरा थोडंसं बघा तुमचं तुम्ही, मी काय त्याच्याबद्दल बोलत नाही आहे. ओके, डुप्लिकेट नसेलच मे बी कोणाकडे, जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनल आहे. ओके, जिल्हा केंद्राची निवड कशी करायची ते बघा तुम्ही. अमागास 544 रुपये फी आहे. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग यांना 344 रुपये फी आहे आणि हे नॉन रिफंडेबल असते, सगळ्यांनाच माहीत आहे. तर एवढी फी आहे, भरून टाका फॉर्म 5 तारखेनंतर लगेच. आणि चलन काय काढणार असाल तर ऑनलाईन करणार असाल तर 2 ऑप्शन तुम्हाला तिथं अवेलेबल करून दिलेले आहेत. ओके, प्रमाणपत्र हे परीक्षेच्या अगोदर 10-15 दिवस हे सगळ्यांनाच माहीत आहे. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जागा. राज्यसेवा पूर्व परीक्षा एकूण 205 जागा आहेत.
उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच गट विकास अधिकारी उच्च श्रेणी गट 27 जागा. याच्यामध्ये महत्त्वाची उपजिल्हाधिकारी म्हणजे डेप्युटी कलेक्टर आणि DYSPची जागा नाही, सध्याच्या जाहिरातीमध्ये नाही आहे. ॲड होऊ शकतं हे भविष्याचा प्रश्न आहे, परंतु सध्या तरी त्याच्यामध्ये जागा नाही आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. दुसरा आहे सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट एकूण 40 पद आहेत. सहाय्यक आयुक्त किंवा प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी प्रकल्प श्रेणी 2 गट एकूण 3 पद आहेत. उद्योग उपसंचालक तांत्रिक गट एकूण 7 पद आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त गट एकूण 2 पद आहेत. मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी गट ब एकूण 19 पद आहेत. सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब एकूण 21 पद आहेत. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब एकूण 1च पद आहे ते, आणि कोणासाठी? अराखीव आहे, ओपनसाठी. ओके. कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब 3 पद आहेत. सरकारी कामगार अधिकारी गट ब 2 पद आहेत. सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सांख्यिक अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, संशोधन अधिकारी, गृहप्रमुख प्रबंधक गट ब 4 पद आहेत, म्हणजे एकच पोस्ट आहे. निरीक्षण अधिकारी पुरवठा गट ब एकूण 76 पद आहेत. वा, याची जागा जास्त आहेत, 76 पद आहेत. याच्यानंतर येतं कुठलं? वनसेवेच्या एकूण 43 जागा आहेत, त्याच्यामध्ये सहाय्यक वनसंरक्षक गट अ एकूण 32 पद मोठी जाहिरात आहे. वनक्षेत्रपाल गट ब 11 पदं, अजून एकदा यांना मारले आयोगाने, मारले, 11 पदं आहेत. ओके, तर हे कसं कसं आहे, 11 पदं आहेत. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर इंजिनिअरिंग, त्याच्यामध्ये उपविभागीय जलसंधारण अधिकारी स्थापत्य सिव्हिल गट अ 6 पद आहेत. स्थापत्य गट ब 20 पद आहेत. तर ही अशी एवढी सगळी जाहिरात आलेली आहे. हे त्यांनी काय दिले मला वाटतं राज्यसेवा दिव्यांग, हां, कुठले कुठले कशासाठी किती पर्सेंट दिव्यांग असेल तर ते चालू शकतं. तर अशी एवढी मोठी आयोगाने नुकतीच जाहिरात पब्लिश केलेली आहे. याच्याबद्दल तुम्हाला जर काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन आहेत तर खाली बी फ्रँकली खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याशिवाय खूप सारे यूट्यूब चॅनल बनलेले आहेत, त्याही कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही कमेंट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.